मजतीने परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला.
भारत माता की वंदे वंदे स्वातंत्र्यवीर सावरकरांचा, स्वातंत्र्यवीर सावरकरांचा. वंदे वंदे अखंड हिंदू राष्ट्र, अखंड हिंदू राष्ट्र. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा, स्वातंत्र्यवीर सावरकरांचा. हर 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 हर
अमर रहे, अमर रहे
सावरकर जी अमर रहे.
हिंदुहृदय सम्राट वीर सावरकरांचा, हिंदुहृदय सम्राट वीर सावरकरांचा.
भारत माता की वंदे वंदे. सस्नेह जय हिंदू राष्ट्र. आज स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या एकशे एक्केचाळीसव्या जयंतीनिमित्त अखिल भारत हिंदू महासभा जळगाव जिल्हा शाखेच्या वतीने आज सावरकरांची जयंती साजरी करण्यात येत आहे. हा हिंदू महासभेचा अठ्ठावीस वर्षापासून सातत्याने उपक्रम सुरू आहे. या मशालाची ज्योत ही ज्वलंत पेटत राहो, या सावरकरांचे विचार या देशाला, या पूर्ण अखंड हिंदू राष्ट्राला प्रेरित हो या उद्देशाने सावरकरांची ही मशाल रॅली आम्ही जळगाव येथे सुमारे अठ्ठावीस वर्षापासून काढत आहोत. सावरकरांची जी इच्छा होती की अखंड हिंदू राष्ट्र व्हावं, तसंच नथुराम गोडसे यांचं जे स्वप्न होतं त्या स्वप्नाला साकार करण्यासाठी अखिल भारत हिंदू महासभा ही सतत प्रयत्नशील आहे व सातत्याने हिंदुत्वाची ज्योत ही तेवत ठेवण्याचं काम हे हिंदू महासभेने जळगाव जिल्ह्यातून नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातून नव्हे तर भारतातून केलेलं आहे. आणि त्याचाच एक छोटासा भाग म्हणून आम्ही जळगाव जिल्हा हिंदू महासभेच्या वतीने ही मशाल यात्रा काढलेली आहे. धन्यवाद.
सावरकरांच्या स्वातंत्र्यासाठीच्या आहुतीची खरी किंमत आजच्या दोन हजार चौदा नंतरच्या पर्वामध्ये आपल्याला कळते. आपल्या पूर्वजांनी पूर्वी सावरकरांचं नाव घेणं हे सुद्धा खूप त्रासदायक होत होतं. त्यावेळेस त्यांना वेगवेगळ्या कलमाखाली, आजच सकाळी आम्हाला कळालं की एक सायकल यात्रा काढली होती, त्यावेळेस सुद्धा आठ दिवसाची शिक्षा त्यावेळेसच्या लोकांना झालेली होती. त्यामध्ये महाराज साहेब होते आमच्याबरोबर. सकाळी आम्ही जेव्हा पुष्पगुच्छ आणि हार अर्पण केला सावरकरांच्या प्रतिमेला त्यावेळेस. तर आजच्या काळामध्ये सावरकरांचे विचार आणि सावरकरांनी देशासाठी केलेलं अतिशय प्रचंड फॅमिलीचा त्याग करून देशाच्या स्वातंत्र्यासाठी केलेली एवढी मोठी कुर्बानी म्हणता येईल, ही कोणत्याच बाकीच्या स्वातंत्र्य याच्याशी कंपॅरिझन करू शकत नाही अशा पद्धतीची आहे. आणि आजच्या तरुणाईला, आजच्या या समाजाला मार्गदर्शक ठरणारी आहे. आणि एवढ्या चांगल्या पद्धतीने दिलेलं आपलं स्वातंत्र्य आजच्या पिढीने टिकवावं आणि आपल्या देशाला अजून समर्थ आणि ताकदवान बनवावं अशीच मनापासून माझी इच्छा आहे. आणि या पद्धतीने आम्ही कार्यरत राहू. पूर्ण समाज, पूर्ण हिंदुत्ववादी संघटना. वंदे मातरम.
अभिमानी राष्ट्रप्रेमी वीर सावरकरजी यांच्या एकशे एकेचाळीसव्या जयंतीनिमित्त एकत्र आलेलो आहोत. वीर सावरकर यांच्याबद्दल बोलायचं म्हटलं तर आपले शब्द अपूर्ण पडतील.
स्वातंत्र्यवीर सावरकर त्यांनी अंदमानच्या जेलमध्ये अतिशय क्रूर अशा यातना भोगल्या, तरी सुद्धा त्यांनी सांगितलं की मी हिंदू म्हणून जन्माला आलो आहे तर मी हिंदू म्हणूनच मरेन. ज्या यातना मला होत आहेत त्या यातना सहन करण्याची ताकद माझ्याजवळ आहे. आणि त्यांनी अति इतक्या दुःखी दुःखद प्रसंगामध्ये सुद्धा स्वतःचा हिंदू धर्माचा त्याग त्यांनी केला नाही. अतिशय कठोर असे निर्णय त्यांनी घेतले प्रसंगी. त्यानंतर ज्यावेळी त्यांना त्यांच्या मुलाचं यशवंताचं निधन झालं त्यावेळेला त्यांना ज्या वेळेला भारतामध्ये येण्याची बंदी केली होती त्यावेळेला समुद्र तटावर आल्यावर त्यांना गीत सुचलं, ते म्हणजे आपण फक्त म्हणतो ने मजसी ने परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला. म्हणजे अतिशय कठीण असे प्रसंग.